वैष्णवी अनंत खोत व क्रांती एकनाथ तोडणकर असे दोन सन्मान या ठिकाणी. पुढील आपण सन्मान घेत आहोत प्रणाली रघुनाथ खांबे. प्रणाली रघुनाथ खांबे, BSc पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आहे. प्रणाली रघुनाथ खांबे, वृषाली रघुनाथ खांबे आणि पूनम रघुनाथ खांबे. तीन सन्मान या ठिकाणी होत आहेत. मी गिरीश तोडणकर सर यांना विनंती करतो की पुढील सन्मान आपण करावा. प्रणाली रघुनाथ खांबे, वृषाली रघुनाथ खांबे व पूनम रघुनाथ खांबे, BSc पर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तीनही मुली आहेत. अभिमानाची बाब म्हणजे कर्दे BS ग्रामीण भागात पूर्ण केलेला आहे. तिला पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. पुढील आपण सन्मान घेत आहोत निनाद शंकर तांबट, पदवीधर. निनाद शंकर तांबट. त्यांच्या घरातील कोणी व्यक्ती उपस्थित असतील, हा कुटुंबातील आई वडील किंवा भाऊ बहीण असे कुणी पण कुटुंबातील व्यक्ती असतील तर त्यांनी त्यांचा सन्मान घ्यावा. रवींद्र माने यांचा या ठिकाणी.